मी एका अपार्टमेंटमध्ये वॉचमॅन म्हणून ड्युटी करत होतो. तिथे पूर्ण बिल्डिंगमध्ये काही फॅमिली तर काही मुलींच्या रूम होत्या. म्हणून मी वॉचमॅनची ड्युटी एकदम काटेकोरपणे करत होतो. आमच्या बिल्डिंगमध्ये मी मुलांना जास्त करून येऊ देत नव्हतो, कारण मला माहिती होतं की आपल्या बिल्डिंगमध्ये मुली राहतात. त्याच्यामुळे मुलांना गेटच्या आतमध्ये सोडायची आम्हाला परमिशनच नव्हती. पण एका फ्लॅटमधल्या काही मुली ह्या जॉब करायच्या आणि कुठल्या आणि कुठल्या बहाण्यानं त्यांच्याकडे मुलं यायचे म्हणजे यायचेच. आपण जर काही प्रश्न त्यांना विचारलेच तर कोणी भाऊ असायचं किंवा कोणी काहीही नातं सांगून ते आतमध्ये जायचे. मला मात्र विश्वास पटत नव्हता की ते मुलं त्यांचे भाऊ असतील किंवा कोणी रिलेटिव्ह असतील. आता पूर्ण बिल्डिंगचा मी वॉचमॅन म्हटल्यावर कुठेही बिल्डिंगमध्ये काहीही झालं, जसं की बाथरूममध्ये पाणी येत नाही, लाईट गेली किंवा दुसरे काही काम, तरी आम्हालाच बोलवलं जायचं. एक दिवस माझी नाईट ड्युटी होती. मला जॉब करणाऱ्या मुलींच्या रूममधून फोन आला की बाथरूमचं पाणी येत नाही, कदाचित कुठेतरी लिकेज झालंय किंवा काय झालंय ते कळत नाही, तर तुम्ही येऊन जा. म्हणून मी आतमध्ये बघण्यासाठी गेलो. तितक्यातच बाथरूमचा दरवाजा बंद झाला आणि त्या रूममधील एक मुलगी माझ्याकडे येऊ लागली. तिने नुकतीच आंघोळ केली होती. अंगावर फक्त शर्ट चढवलेला होता. तिने तिचे केस वरती टॉवेलनं बांधून घेतलेले होते. मला तिच्याकडे बघितल्यावर अंगाला शहाराच आला. ती पुढे पुढे माझ्याकडे येऊ लागली. तसे तसे मी मागे मागे होत होतो. ती लगेच मला बोलली, मी चांगली दिसत नाही आहे का? मी जरा गडबडलोच आणि बोललो की तुम्ही असं काय बोलत आहात मॅडम, मी लवकरच तुमचं काम करून देतो म्हणत मी तिच्यापासून पटकनच बाजूला होण्याचा प्रयत्न केला. तर तिने मला लगेचच कॉटवर पाडलं आणि बोलली, आज मला तुझ्यावर प्रेम करायचं आहे, मला तृप्त करून दे. आता मीही शेवटी पुरुषाची जातच होतो ना, मला काय करावं तेच कळेना. आणि शेवटी मीही कुठेतरी थोडा बहकलो गेलो आणि मीही बेडवरून उठून तिच्यावर प्रेम करू लागलो. तिच्यावर झोपत मी दोन मिनिटांसाठी तिच्यामध्ये पूर्ण हरवून गेलो. मला तर विश्वास पटत नव्हता की हे खरंच घडत आहे, खरंच एक मुलगी माझ्यावर प्रेम करत आहे. मी विचार करतच होतो की तितक्यातच ती मुलगी ओरडायला लागली, वाचवा वाचवा, रेप, प्लीज कोणीतरी या, मला वाचवा.
आता मात्र तिचं ते बोलणं ऐकून मी खूपच घाबरलो आणि लगेचच तिला बोललो, तू काय बोलत आहेस? तूच तर मला हे सगळं करायला परमिशन दिली ना. तेव्हा ती हसूनच मला बोलली, खाली जास्तच कडक वॉचमॅनची ड्युटी करतोस ना तू, मुलांना आतमध्ये येऊ देत नाहीस, आमच्या मित्रांना बाहेरच हकलतोस. आता बघ, मी तुझा एम एम एस बनवून घेतला आहे. आणि तिने मला तो मोबाईल दाखवला ज्यात मी तिच्यासोबत होतो. तिच्या दोन मैत्रिणींनी आमच्या दोघांचा हा व्हिडिओ बनवून घेतला होता आणि तो एम एम एस म्हणून लीक करून देऊ किंवा वरती पोलिसांना पाठवू की या मुलाने माझा रेप करायचा प्रयत्न केला. मी खूप घाबरलो होतो. मी त्याला बोललो, तुम्ही जे म्हणाल ते मी सगळे करेल, पण माझा हा व्हिडिओ लीक करू नका. त्या सगळ्या मुली माझ्यावर खूपच हसायला लागल्यात. आता रोज मी आल्यानंतर त्या मुली मला काहीही कामं सांगायच्या, माझ्याकडून काहीही कामे करून घ्यायच्या. मला त्यांची कामे करताना खूपच कसं तरी होत होतं, पण माझा नाईलाज होता म्हणून मी त्यांची सगळीच कामं करून देत होतो. एक दिवस मी काम करत असताना माझी नजर त्या मोबाईलवर पडली आणि मी विचार केला की मी हा व्हिडिओ जर त्या मोबाईलमधून डिलीट केला तर मला कधीच काहीच भीती राहणार नाही. म्हणून त्या दिवशी मी तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी त्या मुलीचा मोबाईल घाबरतच माझ्या हातात घेतला. मी व्हिडिओ शोधतच होतो की तिच्या लक्षात आलं आणि पटकन माझ्याजवळ येत तिनं माझ्या गालात दिली आणि मला बोलली, माझ्या मोबाईलला हात कसा लावलास तू? तुझी हिंमत कशी झाली? मी पकडलो गेलो होतो. मला त्या मुली सगळ्याच खूपच धमकावत होत्या. आता मी खूप घाबरलो. मी परत असं करणार नाही म्हणून त्या मुलींची माफी मागू लागलो. त्यांनी मला वॉर्निंग दिली आणि मी शांततेत परत माझी ड्युटी करू लागलो. दुसऱ्यांदीही मी गुपचूपच त्या मुलीचा मोबाईल घेण्यासाठी हळुवारपणे तिच्या रूममध्ये गेलो. मोबाईल माझ्या हाती लागला. मी पटकनच माझा व्हिडिओ त्यात शोधू लागलो, पण तेव्हाही तेच झालं. तिच्या लक्षात आलं आणि तिनं आरडाओरडा करून दुसऱ्याही मुली तिथे जमा केल्यात आणि परत एकदा मला सॉरी बोलायला लावलं.
आणि मी नाईलाजानं त्यांना सॉरी बोललो. मी हे सगळं फक्त माझ्या बायकोसाठीच करत होतो की तिला कधीच काहीच हे समजायला नको. माझा व्हिडिओ जर लीक झाला तर सगळेच बघतील, मला नावं ठेवतील, माझ्या बायकोचे मन दुखेल. कारण मी पळून जाऊन लग्न केलं होतं आणि माझ्या बायकोचे घरचे लोक आम्हाला आजही शोधत आहेत. आणि म्हणूनच मी शांत त्या मुलींचा अन्याय सहन करत होतो. त्या मुली मला माफी मागायला लावत होत्या आणि त्याचवेळी माझी बायको माझी वाट बघत होती, घरी बसली होती. मी लवकरच घरी गेलो नाही म्हणून ती डायरेक्ट मी जिथे जॉब करत होतो तिथे आली. इकडे मी त्या मुलींची माफी मागत होतो. त्यातली एक मुलगी मला म्हणाली, तू परत असं करणार नाही म्हणून तू आता माझ्या पाया पड आणि माझ्या पायांवर आपले नाक रगड. मला हा सगळा अत्याचार सहन करावा लागत होता. मी खूप रडत होतो. मी अगदी ती म्हटल्याप्रमाणेच केलं. हे सगळं बाहेरून माझी बायको बघत होती. मी बाहेर गेल्या गेल्या तिनं मला विचारलं, हे काय करत होतास तू? का त्या मुलींच्या पाया पडलास? बायकोचा गैरसमज होऊ नये म्हणून मी तिला घडलेला तो सगळा प्रकार सांगितला. माझ्या बायकोला खूप राग आला. माझाही राग तिला आला होता. तिला हे अजिबात सहन झालं नाही. ती बाहेरूनच एक मोठी काठी घेऊन त्या मुलींच्या रूममध्ये माझ्या नकळतच गेली आणि त्या तीनही मुलींना तिनं खूप जास्त मारलं आणि बोलली, तुम्ही माझ्या नवऱ्याला फसवत आहात ना? उद्या मी तुमचीच कंप्लेंट करते, पोलीस स्टेशनमध्ये मीच जाते, तुम्हाला इथून काढून देते. कोण समजतात का तुम्ही स्वतःला? बायको खूपच चिडली होती. मी माझी वॉचमॅनची ड्युटी करत होतो. मला वाटलं माझी बायको माझ्या घरी चालली गेली, पण मला आरडाओरडाचा आवाज आला. मी पटकनच पळत गेलो. बघितलं तर माझी बायको त्या मुलींना खूपच मारत होती आणि त्या सगळ्या मुली तिला सॉरी सॉरी करत होत्या. मी आतमध्ये गेलो आणि तिला बोललो, नको मारूस, शांत हो. तेव्हा ती बोलली, तू पटकनच मोबाईल घे आणि तुझा तो व्हिडिओ डिलीट कर. मी पण पटकन मोबाईल घेतला आणि माझा व्हिडिओ शोधत तो व्हिडिओ डिलीट केला. उद्या सकाळी आपण ह्या मुलींची कंप्लेंट करू म्हणत आम्ही तिथून चाललो गेलो. सकाळी सकाळी आम्ही त्यांची कंप्लेंट केली.
त्या मुलींविरुद्ध त्यांनी जे माझ्यासोबत केलं होतं तेही सांगितलं. तेव्हा त्या बिल्डिंगच्या ओनर आणि फ्लॅटच्या मालकाने त्यांना घर खाली करायला सांगितलं. आता मात्र त्या मुली खूपच काट घेत होत्या आमच्यावर आणि आम्ही त्या दोघांना सोडणार नाही असंही त्या म्हणत होत्या. मी जरा टेन्शनमध्येच होतो, कारण मला खूप काळजी होती माझ्या बायकोची. माझ्या बायकोमुळे मीही तिथला जॉब तो सोडून दिला. नको म्हटलं असा जॉब, मी दुसरं काहीतरी करेल म्हणून मी जॉब शोधायला मुंबईसाठी निघालो. तितक्यातच माझ्या बायकोला वोमिटिंग झाली आणि आम्हाला कळालं की मी बाबा होणार आहे आणि माझी बायको आई. मी खूप खुश होतो. मी तिला बोललो, आता खूप प्रयत्न करावे लागेल मला. आता तूच नाही तर माझं बाळही माझी जिम्मेदारी असेल. म्हणून मी लवकरच जॉब शोधायला गेलो. एक नोकरीचा संदेश घेऊनच मी दुसऱ्या दिवशी घरी आलो. तेव्हा दरवाजा उघडाच होता म्हणून आतमध्ये गेलो तर माझी बायको तिथे खाली पडलेली होती. मी तिला उठवायचा प्रयत्न करत होतो पण ती उठतच नव्हती. मी खूप घाबरलो. तिच्या नावाने तिला आवाज देऊ लागलो पण तरीही ती उठत नव्हती. तिला कोणीतरी तिथे मारून टाकलेलं होतं असं मला वाटलं. मी म्हणून लगेचच पोलिसांना फोन केला. पोलिसही काही वेळातच तिथे आले आणि मला विचारलं, तुम्हाला कुणावर डाऊट आहे का? हे कोण करू शकतं? जरा विचार करून मी त्या मुलींचे नावं अगोदरच पोलिसांना सांगितले. पण पोलिसांनी जेव्हा त्या मुलींना विचारपूस केली तेव्हा त्या मुलींच्या बोलण्यावरून असं वाटलं नाही की त्यांनी माझ्या बायकोला मारलं असेल. तर मग माझ्या बायकोला कोणी मारलं असेल हे तुम्हाला आता नक्कीच जाणून घेऊ वाटत असेल ना? त्याच मुलींनी माझ्या बायकोला मारलं की त्यांच्या मित्रांनी माझ्या बायकोला मारलं की अजून कुणी तिसऱ्याच व्यक्तीनं माझ्या बायकोला मारलं की आमच्याच कुणी जवळच्या व्यक्तीनं माझ्या बायकोला मारलं, हे तुम्हाला मी आज माझ्या या कथेतून सांगत आहे. त्यामुळे माझी ही कथा नक्कीच शेवटपर्यंत ऐका. मी खूप गरीब घरातील होतो, पण अभ्यासात बऱ्यापैकी हुशार होतो. कॉलेजमध्ये मला एक मुलगी खूप आवडली आणि मी तिला माझ्या जवळची महत्त्वाची गोष्ट दिली, ते म्हणजे माझं मन. पण मला नव्हतं माहिती तिला मी आवडतो किंवा नाही. माझ्या मनातील भावना मी माझ्या मित्राला आधी सांगितल्या, पण त्याच्याकडून कळालं की ती मुलगी खूपच श्रीमंत घरची आहे आणि तिचा जो भाऊ आहे तो तर खूपच कडक स्वभावाचा आहे आणि त्याला जर समजलं की मी त्याच्या बहिणीला लाईक करतो तर तुझी काही खैर नाही भावा.
मी खूप घाबरलो आणि माझ्या मनातील भावना मी तिथंच थांबवल्या. पण काय माहीत मला काय व्हायचं, ती मुलगी समोर दिसली की माझ्या मनात जोरजोरात धड धडायला लागायचं. माझ्या मनातील तिच्याबद्दलचं ते प्रेम फुलू लागायचं. पण पुढे पाऊल टाकायला गेलं की मित्राचे ते शब्द आठवायचे. एक दिवस त्या मुलीला कॉलेजमधील एका मुलाने फक्त I like you असे बोलले. तुझी स्माईल छान आहे असं म्हटलं. तिनं त्याला thank you तर बोललं, पण तितक्यातच मागून त्याच्या डोक्यात बॉटल मारली गेली आणि मारणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्या मुलीचा भाऊच होता. तो मुलगा खूप त्रासात होता आणि तिचा भाऊ त्याला बोलत होता की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीकडे बघायची. ती मुलगी पहिल्यांदा बोलली, अरे दादा, त्यानं काही केलं नाही मला, असं काय गुंडासारखं वागत आहेस? तुझ्यामुळे माझ्यासोबत कोणी बोलत नाही इथं, माझे जास्त मित्रमैत्रिणी नाही. तेव्हा तिचा भाऊ तिला बोलतो, काही गरज नाही तुला मित्रमैत्रिणींची, गुमान कॉलेज करायला मिळत आहे ना तेवढं कर, नाहीतर घरी बस आपल्या कायमचं. ती रडत होती आणि तिचा भाऊ तिला रागवत होता. मी आणि ती पहिल्यांदाच एकमेकांना असं समोरून बघत होतो. आमची नजरेला नजर आज असं पहिल्यांदाच भिडली होती. तिच्या डोळ्यातून वाहणारे पाणी माझे हृदय चिरत होते. तिचा भाऊ रागातच तिथून निघून गेला. ती तिथंच उभी राहून एकटकच खाली बघू लागली. मी तिच्यासोबत बोलायचं ठरवलं आणि समोर जात माझा रुमाल मी तिच्यासमोर पकडतच तिला बोललो, प्लीज असं रडू नकोस. तिनं माझ्याकडे बघितलं आणि बोलली, माझ्या भावाने आता काय केलंस ते बघितलं ना, मग तू पण मार खायला आला आहेस का इथं? नाही, मी तुझ्यासोबत मैत्री करायला आलो आहे. मी त्या मुलीला बोललो. अरे पण ही मैत्री खूप महागात पडेल तुला. जाऊ दे, तुझ्यासाठी मी मार खायलाही तयार आहे, मी तिला बोललो. आता ती हसते, आम्ही छान बोलतो आणि आमची मैत्री होते. आता आम्ही बऱ्यापैकी चोरून लपून भेटायला लागलो होतो. आम्हाला एकमेकांची सवय लागायला लागली होती. आम्ही आता एकमेकांच्या प्रेमात पडलो होतो. मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं आम्हाला समजलं सुद्धा नाही. आता मात्र मला भीती वाटली की आता जर तिच्या भावाला हे समजलं तर तो एकतर तिचा जीव घेईल, नाहीतर तो मला तरी मारायला येईल. पण आम्हाला लग्न करायचं होतं, म्हणून एक दिवस मी तिला भेटायला बोलवलं आणि डायरेक्टच तिच्यासमोर लग्नासाठी मागणी केली. मी तिला सांगितलं की मी एका गरीब घरातील मुलगा आहे, तुझ्यासारखे माझ्याकडे काहीही महागडे राहायच्या वस्तू नाहीत.
घरही नाही, पण हो, तुला दोन वेळचे जेवण मी पोटभर घालू शकतो आणि तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो, अगदी माझा जीवही देऊ शकतो. जेव्हा मी तिला असे बोललो तेव्हा तीही मला बोलली, मला प्रेमाशिवाय दुसरं काहीही नको. मग मी बोललो की तुझा भाऊ मला तुमच्या घराचा जावई म्हणून स्वीकार करेल का? तेव्हा ती बोलली, कदापि नाही करणार, तो असं करू शकत नाही, आपलं लग्न होऊ देणार नाही. याच्यावर एकच पर्याय आहे, आपण दोघांनी पळून जाऊन लग्न करूयात. तेव्हा मी तिला बोललो, तसं नाही होऊ शकत, पळून जाणेच एक पर्याय नाही, काहीतरी मान प्रतिष्ठा असते प्रत्येकाची. तुझ्याही घरच्यांच्या तुझ्या लग्नाच्या काही इच्छा असेल, आपण असं पळून जाऊन लग्न केलं तर मग मोठा प्रॉब्लेमच होऊन जाईल. पण माझं सगळं ऐकून घेऊन तिनं मला सांगितलं, तुला जर मी लागत असेल तर आपल्याला पळून जाऊनच लग्न करावं लागेल आणि आपण जर आमच्या घरी सांगितलं तर कदाचित काहीही होऊन आपल्या लग्नात लग्न तर होणारच नाही, पण माझं लग्न दुसरीकडेच लवकरच करून दिलं जाईल आणि तुझा तर काहीही राहणार नाही, तुलाही गायब केलं जाईल. मलाही तिचं बोलणं बरोबर वाटलं, म्हणून आम्ही दूर पळून जाऊन लग्न करून घेतलं. आम्ही नवरा बायको झालो होतो, पण आम्हाला नेहमीसाठी ते आमचं कॉलेज, ते आमचं गाव सगळं काही सोडून दूर दुसरीकडे यावं लागलं आणि इकडेच स्थायिकही व्हावं लागलं. आता मात्र तिचा भाऊ आमच्यावर फारच चिडलेला होता, कारण त्याच्या घराची इज्जत गेली होती. म्हणून तो आता एकतर माझा जीव घेणार होता, नाहीतर त्याच्या बहिणीचं काहीही करून टाकणार होता. हे आम्हाला आमच्या मित्र आणि मैत्रिणींकडून बाहेरूनच समजलं. म्हणून मात्र आम्ही सावधगिरीने ते शहर सोडून कायमसाठी दुसरीकडे निघून गेलो. माझ्याकडे इकडे काहीही काम नव्हतं, मला तिला उपाशी ठेवायचं नव्हतं, म्हणून मी एका वॉचमॅनची ड्युटी केली. आमचे दिवस असेच जात होते. आता मात्र माझ्या बायकोला तिच्या घरची खूपच आठवण येत होती, म्हणून तिनं तिच्या माहेरच्यांना न राहवून फोन केलाच आणि सगळ्यांसोबतच ती बोलली की मी खूप खुश आहे, मला माझा नवरा खूपच जीव लावतो, आमच्यात खूप प्रेम आहे, हेही तिनं तिच्या माहेरच्या लोकांना सांगितलं. पण आम्ही मात्र त्यांच्या प्रतिष्ठेला मान दिला नव्हता. असं पळून जाऊन लग्न केलं होतं म्हणून सगळेच आमच्यावर खूप नाखुश होते. पण माझी बायको मला बोलली, माझा भाऊ खूप खूप खुश झाला माझा फोन त्याला गेल्यावर. त्यानं मला लगेचच माफ केलं आणि बोलला की मला तुझा ॲड्रेस दे, मी तुम्हाला दोघांना भेटायला येऊन जातो.
तिचं बोलणं ऐकून मी तिला बोललो, तुला तुझ्या भावावर विश्वास तर आहे ना? ती मला बोलली की हो. मी माझ्या भावाला सांगितलं की तू आता मामा होणार आहेस, त्याच्यामुळेच तो खूपच खुश झाला आणि त्यानं मला माफ केलं आणि त्यानं सगळं काही झालेलं तो लगेच विसरूनही गेला. आता मीही तिचे बोलणे ऐकून खूप खुश झालो. म्हटलं चला, नाते तर आपले सुधारले आहे आमचे. माझ्या वॉचमॅनच्या ड्युटीमध्ये काय घडलं तुम्हाला सगळ्यांनाच माहीतच आहे. एक चांगलाच धडा मला त्या वॉचमॅनच्या ड्युटीमधून मिळाला होता, पण माझ्या बायकोमुळे मी त्याच्यातून वाचलो होतो. आता मात्र मला माझ्या बायकोसाठी आणि माझ्या होणाऱ्या बाळासाठी चांगला जॉब शोधायचा होता आणि तो चांगला जॉब मला मिळालाही होता. पण मी जेव्हा त्या जॉबचा आनंद माझ्या बायकोजवळ व्यक्त करायला मुंबईवरून घरी आलो तेव्हा मात्र माझी बायको माझ्या घरामध्ये मरून पडलेली होती. मीही तिला तसे बघून खूपच घाबरलो गेलेलो होतो. पण पोलिसांनी जो शोध लावला त्याच्यावरून कळालं की त्या तीनही मुलींनी माझ्या बायकोला मारलं नव्हतं. मग कोणी मारलं असेल माझ्या बायकोला? त्यांची चौकशी सुरू झाली होती. जेव्हा पोलीस आले तेव्हा माझ्या बायकोचाही भाऊ तिथे घाईतच आला होता आणि त्यानं चिडूनच माझी कॉलर पकडत मला म्हटलं, मी तिला बोललो होतो की तू एक वॉचमॅनचा जॉब करतोस, किती गरीब आहेस तू आणि तू माझ्या बहिणीला काय सांभाळशील? पण तिनं माझं तेव्हा एकही ऐकलं नाही आणि तुझ्यासोबत तिनं पळून जाऊन लग्न केलं. आमच्या घराचं नाव तुम्ही दोघांनीही बदनाम केलं. आता मात्र मला काहीच वाटत नाही, कारण समोर बायकोला कुणीतरी मारलं होतं. माझ्या बहिणीला का मारलंस म्हणून तिचा भाऊ माझ्यावर खूप रागातच धावत होता. पोलिसांनी त्याला पकडून घेतलं होतं. मीही एकदम शांत झालो होतो, कारण माझी बायको मला कायमची सोडून देवाघरी गेली होती आणि त्यातली त्यात तिला कोणी मारलं असेल हेही मला कळत नव्हतं, कारण आमचं तर कोणीच दुश्मन इथे नव्हतं. आता मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. पोलिसांच्या काही दिवसांच्या चौकशीमध्ये खूप मोठे रहस्य समोर आलं. ते म्हणजे माझ्याच साल्यानं म्हणजेच माझ्याच बायकोच्या भावाने तिचा खून केला होता, तोही एकदम विचार करून, सोचून आणि समजून. आम्ही जे पळून जाऊन लग्न केलं होतं ते त्याला अजिबात मान्य नव्हतं. त्यातली त्यात मी एका गरीब घरातील मुलगा होतो वॉचमॅन होतो आणि तो एक श्रीमंत घरातील मुलगा होता. आम्ही लग्न केल्यामुळे त्याच्या इज्जतीवर हात गेला होता असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं. म्हणून त्याला त्याच्या बहिणीचा खूप राग आला होता, कारण ती म्हटली असेल म्हणूनच मी तिच्यासोबत लग्न केलं असं तो बोलत होता. आणि आज तो कुणालाही न सांगता इथे आला होता, कारण त्याला आज मलाही असंच मारून टाकायचं होतं. पण त्या अगोदरच पोलिसांना ही सगळी सत्यता कळाली आणि त्यांनी त्याला पटकनच अटक केली आणि ते त्याला तिथून घेऊन गेलेत. पण तो जातानाही मला बोलला, मी तर तुलाच मारायला आलो होतो, पण माझ्या बहिणीलाच मी मारून गेलो, कारण तिच्यासाठी आम्ही किती स्वप्न बघितले होते आणि तिनं काय केलं, ती तुझ्यासोबत पळून आली. काय आहे तुझ्याकडे? तेव्हा मात्र मला खूप राग आला आणि मी त्याला बोललो, त्याची कॉलर पकडली आणि त्याला परत म्हटलं की माझ्या बायकोच्या पोटात माझं बाळ होतं, ज्याचा तू आता मामा झाला असतास, तुला त्याचीही काहीच कीव आली नाही का? दोन दोन जीव तू घेतले आहेस. तेव्हा तो बोलला, मला नाही आली कीव तिची, की ज्या मुलीनं माझं ऐकलं नाही, जिच्यावर इतकं प्रेम केलं होतं आम्ही, जिला एवढं डोळ्यांवर बसवून ठेवलं होतं, लहानसं मोठं केलं होतं, त्या मुलीनं आम्हाला इतका सहजपणे धोका दिला, माझ्या आईवडिलांची मान खाली घालवली, अशा मुलीसोबत असंच व्हायला पाहिजे म्हणत तो पोलिसांसोबत तिथून निघून गेला. मी मात्र मनातच बोललो, याला प्रेम कळणार नाही काय असतं ते. आता मी खूपच शांत होऊन गेलो, पण माझी बायको मला कायमची सोडून देवाघरी निघून गेली. मी आता एकटा झालो होतो आणि विचार करत होतो की काश मी पळून जाऊन लग्न केलं नसतं तर आज माझी बायको माझ्यासोबत असती, जिवंत असती. कारण आज फक्त आणि फक्त भावाच्या त्या रागामुळे, नफरतीमुळे, सुडामुळे ती देवाघरी गेली. मित्रमैत्रिणींनो, मी जी चूक केली तुम्ही करू नका. प्रेम करत असाल तर पळून नाही तर सांगून लग्न करा, म्हणजे फक्त नाराजगीच राहील घरच्यांची, जी तुमच्या मुले बघून पुढे दूर होईल. पण पळून लग्न केलं की नाते आयुष्यभरासाठी तुटणार आणि सुडाची भावना तुम्हाला आपल्या पार्टनरपासून दूर करणार. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचं तात्पर्य, अन्याय सहन करू नका. आयुष्यामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. कधी आपण गरीब तर कधी श्रीमंत होऊ हेही सांगता येत नाही. म्हणून गरिबांचा मजाक उडवू नका आणि हव्यासापोटी, रागापोटी कुणाचाही जीव घेऊ नका. आपलं आयुष्य हे एकदाच आपल्याला मिळतं, म्हणून ते आनंदाने जगा.
चला तर मग स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा आणि आपल्या चॅनलवर आज नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकू सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.